मालेगाव शहरातील युवकाचा गोळ्या घालून खून करणारे आरोपी गजाआड. रमजानपुरा व स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांची संयुक्त कामगिरी. मालेगाव शहरातील रमजानपुरा पोलीस ठाण्यात दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. दिनांक पाच फेब्रुवारी रोजी रात्रीच्या सुमारास मालेगाव शहरातील ओवाडी नाला रमजानपुरा परिसरात रोडवर मयत इब्राहिम खान इस्माईल खान वयवर्ष एकोणतीस राहणार नागछाप झोपडपट्टी मालेगाव याने मसूद गांजावाले याचा गांजा पकडून दिला होता व आरोपी युसुफ छिचडा याचे मुलीस पळून नेऊन लग्न केले होते. या कारणावरून यातील आरोपितांनी संगनमत करून कट रचून मयत हा मोटरसायकलने जात असताना त्याच्यावर हल्ला करून त्याच्या डोक्यात पिस्तूलमधून गोळी मारून त्यास जीवे ठार मारले. म्हणून फिर्यादी इस्माईल खान इस्सा खान राहणार नागछाप झोपडपट्टी मालेगाव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेता पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांचे मार्गदर्शनानुसार अप्पर पोलीस अधीक्षक मालेगावचे अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव शहर तेगबीर संधू, रमजानपुरा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर बडगुजर, स्थानिक गुन्हे शाखा मालेगाव युनिटचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांनी घटनास्थळी धाव घेऊन परिस्थितीची पाहणी केली होती. सदर गुन्ह्यात संशयित आरोपी शेख युसुफ शेख बुडन कुरेशी उर्फ युसुफ छिचडा वयवर्ष त्रेपन्न, रियान शेख युसुफ शेख वयवर्ष वीस, दोन्ही राहणार देवीचा मळा दानिश पार्क मालेगाव यांना अटक करण्यात आली होती. पोलीस कोठडी दरम्यान केलेल्या चौकशीत सदर गुन्ह्यात घटनास्थळावर मिळालेले भौतिक पुरावे, सीसीटीव्ही फुटेज तसेच उपलब्ध तांत्रिक माहितीचे विश्लेषण केले असता यातील आरोपी रियान शेख याने मयत इब्राहिम यास पिस्तूलमधून गोळी मारून जीवे ठार मारले असल्याचे निष्पन्न झाले असून तशी त्याने कबुली दिली होती. पुढील तपासात यातील मुख्य आरोपी रियान शेख यास गुन्हा करण्यासाठी पिस्तूल पुरविणारा आरोपी शेख शेजाद शेख रफिक वय वर्ष तेवीस राहणार जाफरनगर मालेगाव हल्ली मिर्झा कॉलनी सिल्लोड तालुका सिल्लोड जिल्हा औरंगाबाद यास औरंगाबाद जिल्ह्यातून ताब्यात घेण्यात आले. आरोपित रियान शेख याने गुन्ह्यात वापरलेले देशी बनावटीचे पिस्तूल जप्त करण्यात आले आहे. तसेच मुख्य आरोपित रियान शेख याने गुन्हा केल्यानंतर त्याच घटनास्थळावरून आरोपी नामे समीर शेख शब्बीर वयवर्ष एकोणवीस राहणार निहालनगर गल्ली नंबर पाच अवलिया मस्जिदजवळ मालेगाव तालुका मालेगाव जिल्हा नाशिक याने त्याची ताब्यातील मोटरसायकलवर आरोपित रियान शेख यास बसून तेथून पळून जाण्यासाठी मदत केली आहे.
आरोपित समीर शेख, शब्बीर यास ताब्यात घेण्यात आले असून त्यांनी गुन्हा करण्यासाठी वापरलेली मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास रमजानपुरा पोलीस ठाण्याचे अधिकारी व अंमलदार करीत आहेत. वरील खुनाच्या गुन्ह्यात नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगावचे अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव शहर विभाग तेगबीर संधू यांचे मार्गदर्शन व सूचनाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, रमजानपुरा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर बडगुजर, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस उपनिरीक्षक संदीप पाटील, पोलीस हवालदार चेतन संवत्सकर, पोलीस नाईक देविदास गोविंद, नरेंद्र कोळी, सुभाष चोपडा, शरद मोगल, योगेश कोळी, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, विनोद टिळे, गिरीश बागुल तसेच रमजानपुरा पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार दीपक खैरनार, पोलीस नाईक राजू चौधरी, सचिन वराडे यांचे पथकाने वरील आरोपींना ताब्यात घेऊन गुन्हा उघडकीस आणलेला आहे. एबी न्यूजसाठी प्रमोद रहाणे, मालेगाव, नाशिक.